रामकृष्ण हरी माऊली. आज शुक्रवार, एक तुळजापूरच्या देवीचं गीत सादर करीत आहे.
तुळजापूरला गेले बाई मी काल काल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग. तुळजापुरात माझा मुक्काम, तुळजापुरात माझा मुक्काम, हळदी कुंकवाचे तेथे दुकान, हळदी कुंकवाचे तेथे दुकान. तुळजापूरला गेले बाई मी काल काल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग, कुंकवान साडी झाली लाल. तुळजापुरात माझा मुक्काम, तुळजापुरात माझा मुक्काम, लाडू पेढ्याचे तेथे दुकान, लाडू पेढ्याचे तेथे दुकान. तुळजापूरला गेले बाई मी काल काल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग, कुंकवान साडी झाली लाल. तुळजापुरात माझा मुक्काम, तुळजापुरात माझा मुक्काम, लिंबू नारळाचे तेथे दुकान, लिंबू नारळाचे तेथे दुकान. तुळजापूरला गेले बाई मी काल काल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग, कुंकवान साडी झाली लाल लाल ग.
रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला आवाज वेगळा वाटला असेल. मी पल्लवी शेळके, सिंधुताई शेळके यांची सुनबाई आणि माझ्या ताई लताताई शेळके, आज आम्ही दोघींनी हे गाणे म्हटले आहे. सासूबाईंची खूप इच्छा होती आम्ही दोघींनी गाणे म्हणावे, म्हणून आम्ही हे गाणे म्हटले आहे. तरी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये गाणे कसे वाटले कळवा. धन्यवाद मंडळी.